खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील निसर्गरम्य आणि थरारक अंधारबन ट्रेक तब्बल 1.5 महिना बंद राहिल्यानंतर आता पुन्हा सुरू झाला आहे. पण यावेळी नियमामध्ये थोडेसे बदल आहेत. आता कोणालाही सरळ जाऊन ट्रेक करता येणार नाही. त्यासाठी अधिकृत सरकारी संकेतस्थळावरून तिकीट बुकिंग करणे कंपल्सरी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण पाहूया घरी बसल्या फक्त काही मिनिटात ही बुकिंग प्रोसेस कशी करायची, अगदी सोप्या भाषेत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जाऊन अंधारबन ट्रेक बुकिंग सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून booking.andharban.org या लिंकवर जायचं आहे. आपल्याला इथे अंधारबन ट्रेक आणि कुंडलिका व्हॅली आणि सेपरेट कुंडलिका व्हॅली असे दोन ऑप्शन पाहायला मिळतात. त्यातील आपल्याला अंधारबन ट्रेक आणि कुंडलिका व्हॅली हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. व्हिजिटर्स इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला बुकिंग डेट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमची नॅशनॅलिटी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे आणि तुमची डेट ऑफ बर्थ फिल करायची आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे आणि तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर फिल करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अपलोड करायचे आहे. व्हिजिट डिटेल्समध्ये तुम्ही जर कॅमेरा नेत असाल तर एका कॅमेऱ्याला 195 रुपये शुल्क आहे. आपण कॅमेरा नेत नसल्यामुळे आपण नो कॅमेरा सिलेक्ट करून पुढे जाणार आहोत. एंट्री चार्जेस एका माणसासाठी 140 रुपये आहेत आणि गाईडसाठी चार्जेस 50 रुपये आहेत. गाईड चार्जेस तुम्हाला ऑन the spot पे करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि आपण एकदा टर्म्स अँड कंडिशन पाहून घेऊयात. मित्रांनो, ट्रेकचा एंट्री टाइम सकाळी 6 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत आहे आणि ट्रेकचा एक्झिट टाइम संध्याकाळी 4:30च्या आतमध्येच आहे. मित्रांनो, फक्त 16 वर्षांपुढील माणसांना ट्रेकसाठी प्रवेश आहे, तरी कृपया सोबत लहान मुले आणू नका. मित्रांनो, गेटवर दाखवण्यासाठी तुम्हाला बुकिंगची रिसिप्ट आणि व्हॅलिड गव्हर्नमेंट IDची हार्ड कॉपी सोबत ठेवायची आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटने नेमून दिलेला गाईड ट्रेकसाठी कंपल्सरी आहे. त्याचे चार्जेस तुम्हाला डायरेक्टली गाईडलाच पे करायचे आहेत. जर तुम्ही सोबत काही प्लास्टिक वस्तू आणत असाल तर त्यासाठी 50 रुपये सिक्युरिटी डिपॉझिट घेण्यात येते, जे ट्रेक झाल्यानंतर तुम्हाला वापस देण्यात येईल. मित्रांनो, ही बुकिंग फायनल असेल आणि तुम्हाला बुकिंग कॅन्सल करता येणार नाही. मागे येऊन आपण ॲग्री टू ऑल कंडिशनला क्लिक करून कन्फर्म बुकिंग करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला पेमेंट करायची आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर बुकिंग डिटेल्स येत दिसतील. त्यानंतर अर्ध्या तासाच्या आत तुमच्या ईमेल ॲड्रेसवर बुकिंग रिसिप्ट येईल. तर मित्रांनो, एवढं सोपं आहे अंधारबन ट्रेक तिकीट बुक करायचं. लक्षात ठेवा, ट्रेकला जाण्यापूर्वी बुकिंगची पावती सोबत ठेवा आणि निसर्गाचा आनंद घेताना नियमांचं पालन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील.
भेटूया पुढच्या साहसात. तोपर्यंत ट्रेक करा, सुरक्षित राहा आणि निसर्गावर प्रेम करा.